HADGAON येथे माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांचा अभिष्टचिंतन व नवनिर्वाचित आमदारांचा भव्य नागरिक सत्कार सोहळा संपन्न. हदगाव हिमायतनगरचे नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्यासह नांदेड व हिंगोली जिल्ह्यातील शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार यांचा हदगाव शहरामध्ये भव्य नागरी सत्कार सोहळा अनिल पाटील बाभळीकर यांच्या वतीने हदगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या भव्य प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. यावेळेस शिवसेनेच्या मान्यवरांची उपस्थिती होते. नांदेड व हिंगोली जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला मोठे यश मिळाले असून शिवसेनेच्या सर्व आमदारांचा भव्य नागरी सत्काराचे आयोजन माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या सत्कार सोहळ्यास हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर, विधान परिषदेचे आमदार तथा शिवसेनेचे गटनेते हेमंत पाटील, माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांच्या उपस्थितीत कस्तुरी मंगल कार्यालयातून मान्यवरांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केला होता. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास हदगाव हिमायतनगर तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगितल्याप्रमाणे कर्तव्य पार पाडल्यामध्ये कुठलीही गोष्ट घडणार आहे.
मी मनापासून अनिल पाटील बाभळीकर आणि सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी आज नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार ठेवला.
आज एवढा वेळ त्यांनी घेतला आहे, त्यांना निश्चित वेळ जोडायला आवडत नाही, परंतु सत्कार समितीचा आग्रह, तालुक्यातील जनतेचा आग्रह, त्यांना मान दिला आणि माननीय वानखेडे साहेबांचा वाढदिवस हे सर्व उपस्थित मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
माननीय या भागाचे लोकप्रिय आमदार बाबुरावजी कदम यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच निवडणुका पुढच्या लढवल्या जातील. त्यांच्याबरोबर माजी खासदार सन्माननीय सुभाषरावजी वानखेडे साहेब आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची जुनी टीम प्रवेश केलेला आहे आणि जो कौल इथल्या जनतेने दिलेला आहे त्या सर्व जनतेचे आभार मानण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम ठेवलेला होता. आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील,
या ठिकाणी भजनी मंडळ आलेले आहेत. भजनी मंडळाने सुद्धा त्यांचे प्रतिनिधी माननीय आमदार साहेबासोबत आणि आपले भजनी आहेत.
या निवडणुकाच्या बांधणी करण्याच्या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा होता.
पहिले आमदार आमदार होण्याच्या आधी आपले वानखेडे साहेब, आम्ही त्यांना.
जाणार आहे. शिवसेना आणि गाव तिथं शिवसेना, प्रत्येक घराघरामध्ये शिवसैनिक हे राहतील आणि हा तालुका पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, भगवा तालुका आहे, तो भगवा करण्याच्या दृष्टीनं काम केलं जाईल.
काय नाही, या ठिकाणी आज अ, ज्या मतदारसंघामध्ये जनतेनं आम्हाला आमच्या बाजूने कौल दिला, आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि बाबुराव कदम यांना भरघोस मताने निवडून आणलं, त्याबद्दल त्यांचा एक सत्कार करावा अशी एक कार्यकर्त्याची सर्वांची इच्छा होती. या ठिकाणी सत्कार झाला आणि योगायोग मी वाढदिवस करत नाही, परंतु माझा वाढदिवसाचे तारीख असल्यामुळे याचं म्हणून जेव्हा तुमचा वाढदिवस ठेवू आणि वाढदिवसाच्या माध्यमातून आमदाराचा सत्कार सुद्धा होते आणि तुमचा सुद्धा वाढदिवस या ठिकाणी होते. कारण काय मी वाढदिवस शक्यतो कधी करत नसतो, परंतु आज कार्यकर्त्यांनी घडवून आणला. मी सर्व कार्यकर्त्याचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
काही दिवसावर.
पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये हदगाव हिमायतनगरमध्ये आम्ही नक्कीच मुसंडी मारणार. ज्या एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत या दोन्ही तालुक्यामध्ये जे काही शिवसेनेचा वादळ होतं, हे वादळ पुन्हा या हदगाव हिमायतनगरमध्ये आम्ही उभं करू. नगरपालिका असतील, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, शंभर टक्के या ठिकाणी आम्ही याच्यावर विजय मिळवू.